कोठे दुसऱ्या देहामध्ये नाहीच आहे. दुसऱ्या म्हणजे पशुकाय पाप पुण्य जाणती, पशुच्या देहामध्ये गेल्यानंतर हे नाही, पुन्हा याच देहामध्ये काय करायचं ते करायचंय. देवे दिला देह भजना, गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. दिली इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नाशे जीवपणा भव रोग.
नारायण.
अर्थातच हात पाय हे जे सगळं दिलेलं आहे, हे ज्यासाठी दिलेलं आहे ते इथंच करता येतं आणि याच्यातच करता येतं, इतरामध्ये नाही. हे संतांनी आवर्जून सांगितलं. आणि हे सांगत असताना संतांनी लोकांना सावधतेचा पवित्रा दिला. हे भक्त शिरोमणी नामदेवरायांचा अभंग आहे आणि वारकऱ्यांच्या संदर्भात मागणं मागतायत तुको ज्ञानो नामदेवराय. नामदेवरायांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत ज्या संतांच्या बद्दल आम्ही विचार केला, अरे ज्या संतांनी उभी हयात जगाच्यासाठी घालवली, हे संत देवा, अरे किती कमी वयामध्ये घेऊन गेलास तू त्यांना.